कॉंग्रॅच्युलेशन.
नाही, असं नाही.
तर गाईस, नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही बनवायला घेतले. व्हेज मी व्हेज दाखवणार आहे आणि नॉनव्हेज आम्हाला सगळ्यांना खायला.
व्हेज बनवलंय नैवेद्यासाठी.
तेच बोलले ना.
आणि खायला नॉनव्हेज आहे आम्हाला.
हां,
असं सांगतो काय तरी.
येस.
दोन प्रकार आहेत.
हे गाईस सर, गुड इव्हनिंग. कशा आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mister Sandy Mrs Komal. जसे दादा कोमल कुठे? तर कोमल घरी आहे. आणि आज आहे ते म्हणजे आमची पाचवी नव्हती झाली, कारण का 2 दिवस प्रॉब्लेम झालेला. त्याचा ब्लॉग पण येणार आहे तुम्हाला पुढे, ते समजेलच. तर आज आहे ते म्हणजे सातवी आहे बाबूची. तर आपण आज करणार आहे ते घरी पाचवी, म्हणजे जी पाचवी बाकी आहे ना आपली, ती आज सातव्या दिवशी करणार आहे. तर चला पटकन टाइमपास वेस्ट करता जाऊया डायरेक्ट एसके यांच्या घरी जाऊया, घरी सोडू आणि थोडंसं काम बाकी आहे ते पूर्ण करू. तर आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण बघायला भेटेल, तर ब्लॉग पूर्ण बघा. जे पण नवीन असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि खूप सारा प्रेम करा. तर चला.
तर गाईस, नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही बनवायला घेतले. व्हेज मी व्हेज दाखवणार आहे आणि नॉनव्हेज आम्हाला सगळ्यांना खायला.
व्हेज बनवलंय नैवेद्यासाठी.
तेच बोलले ना.
आणि खायला नॉनव्हेज आहे आम्हाला.
हां,
असं सांगतो काय तरी.
येस.
दोन प्रकार आहेत, ज्याला जो पाहिजे तो घेऊन. हे नको टाकू मग लाल तिखट थोडं.
ह्याच्यात पण तुमच्या हाताने बसा. नको नको, पण हिरव्या मिरच्या पण वाटलेल्या आहेत ना.
हा.
नको ना.
टाकू का?
आणि इथे बाबूजवळ बसवले पप्पांना, कारण मला तयारी करायची आहे. तर पप्पा झोपलेत बाबूजवळ आणि आता मी रेडी होते, साडी वगैरे घालते आणि चला मग. आणि हे पण येणार आहे आता घरी, तर सगळे येतीलच. आता मी रेडी होते, त्याच्या आधीच बाबू उठायच्या आधीच रेडी व्हायला लागतं. आता पूर्ण रुटीन चेंज झाले. पहिले कसं आपलाच टाईम होता, कधी पण रेडी हो. आता बाबू जेव्हा झोपतो तेव्हा सगळं आवरायला लागतं, कारण तो उठल्यावर ना शांतच नाही, मग खूप रडतो सो त्याच्यामुळे तरी बिचारा दिवसभर झोपूनच असतो, फक्त रात्रीचा थोडीसा त्रास देतो. ठीक आहे, चालेल. तर चला आता इकडे मम्मीकडे साडी बघते कोणती आहे, ब्लाऊज तर मी यांना सांगितले आणायला. तर आता रेडी होते आणि सगळे आज तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणारे, ताई वगैरे सगळे येणारे, आमची आजी आत्या सगळे येणार आहेत. आणि बाबूची पूजा आम्ही का पुढे म्हणजे 7व्या दिवशी केली ते पण तुम्हाला आम्ही एंडला सांगू.
तर गाईज, आपण चिकन रेडी आहे आणि या साईडला व्हेज केलेलं आहे आजीने. व्हेज कुठे आजी? इकडे का?
डाळ भात आहे. कुठं कुठं ठेवलंय सांग. काही ते सगळं निवड बघ.
हां, सर्व तयारी चालू आहे, नैवेद्य भरून ठेवलेलं आहे. तर छोटाच फंक्शन आहे, म्हणजे असं मोठं नाही केलं आहे, कारण का आताच बाबू नंतर करूया, बारसा मोठा करूया जोरामध्ये.
हो का, मी निवड.
तिकडे बाबू झोपलाय आणि इथे एसके तयारी करते. तर एसके, कसं वाटतं तुला? पाचवी होत्या बाबूच्या आपल्या?
हा <clears throat> makeup करते.
आमच्या बाबूचा पहिला फंक्शन आहे.
आणि खूप म्हणजे 2 दिवस प्रॉब्लेम झालेला म्हणून ब्लॉग पण लेट झाला आणि पाचवी आम्ही 7व्या दिवशी करतोय.
बोलली मी की आपण एंडिंगला सांगणार आहे ब्लॉगच्या.
हां, लास्टला एंडिंगला सांगू.
आम्ही 7व्या दिवशी 5वी का करतोय आणि खूप अर्जंट करायला घेतली.
खूप मोठं रिझन आहे, <coughs> कोणालाच माहिती नाही. व्हेज सर्व रेडी आहे नैवेद्य. हा हा तिकडे काहीतरी पिशवी आणली पाहिजे, त्याच्या बाबूचं काहीतरी होतं ते कपडे उपडे येते.
कपडे असतील त्याला घालायचे का आधी?
त्याला उठ मम्मी, तू फ्रेश कर.
तर आता बाबूला पण उठवायचं आहे आपल्याला. आणि आता पहिला प्रोग्राम आहे आमचा बाबूसोबतचा.
बाबूसाठी कपडे आणलेत आमच्या, म्हणजे
आणि एस बोलते तुमच्या माझ्यासाठी पण काहीतरी सरप्राईज आहे काय का एंडला सांगा सर्व.
खूप मोठं सरप्राईज आहे गाईज या ब्लॉगमध्ये. नेहमी हे मला सरप्राईज देतात, पण आज बाबू आणि मी मिळून पप्पाला सरप्राईज देणार आहे.
पण मला सरप्राईजची जराशी आयडिया आलेली आहे.
आयडिया आली आहे, पण खूप मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये.
हां बघा मी काय घातलंय, कुर्ता घातलाय, दिवाळीला घातलेला तो.
मध्येच
आणि मी कसं दिसतोय जरा दाखव, पकड.
छान दिसतात ते.
तेव्हा मी कुर्ता घातलाय
मस्त.
मस्त. आणि इसके आता <clears throat> Sari घालणार आहे कुर्त्याला मॅचिंगवाले.
आणि त्या शिवानी आली नेहमीप्रमाणे हेल्पला.
<clears throat> Sari बघा, साडी माझी फेवरेट आता ही घालणार आहे तरी साडी.
तुमची फेवरेट आहे ना ही? ओके.
आणि बाबूला काय घालायचे सेम कपडे नाही का?
बाबूला तुम्ही आणलेले कपडे घाल.
बारशाला आपण करूया, पण बारसा आपण ना बायचान्स एक महिन्याने माझ्या बड्डेला करूया बारसा, नाहीतर ना बारसा यांच्याकडे नाही करत हे बोलतात ते, तर ठीक आहे बारसा नाही तर मग आपण डायरेक्ट बड्डेच करूया.
आमच्या इथे नाही करत,
पण आपण बारसा करायलाच लागेल की आपल्याला.
म्हणजे आमच्या घरी नाही करू शकत, तिथे तुमच्या इकडे आपण करू,
हां आमच्या घरी करूया, 1-2 महिन्यांनी बारसा करूया, मोठा करूया जरासा. आणि आता काय काय
कारण आम्हाला पाळणा दार्जिन नाही म्हणून. म्हणजे आमच्या घरामध्ये कधी कोणी केले नाही पाळणा दार्जिन नाही आहे म्हणून
नाही आहे का पाळणा, पाळणा धाडची
कोणतरी गिफ्ट द्यायला लागतं.
गिफ्ट मध्ये ना मी गिफ्ट करा ना तुम्ही बारसा, मी गिफ्ट करतो ना पाळणा.
आपलं नाही घरात नाही.
नाहीच तर चला कोणीतरी पाळणा आम्हाला गिफ्ट करा पटापट, म्हणजे बारसा होऊन जाईल बाबूचा. यांच्या घरात ते असं बोलतात का नाही होत. शिवाने दिल बारशाला पाळणा गिफ्ट. कोण आले? आजी आली. ठीक आहे आजी आली. तर आपल्या त्या फुगे जे ओपनिंगचे तेच यूज करतोय आपण, ते आता यूज करूया पटापट पटापट. बघू काय होतो का, ट्राय करूया. आणि आजी नाही होते. तर गाईज बघा आकाश बिचारा किती मेहनत करतोय फुग्यांची. आणि वा वा व्हेरी नाईस.
दिवे दे.
कसले
पाचवीला हे दिवे
आता ताई वाचली.
हो ना, पण आजी तुला मांडीत घ्यायचंय ना तुम्हाला.
बघा आमची आजी,
पणजी झाली
आजी आमची पप्पांची आई आहे.
ना तू नाही पणजी नाही हा? पणजी
पणजी आजी,
ना तू तू आहे तुझ्या पण तू हा, मग पणजीच आहे ना मी.
आजी पण पणजी ना, पणजी ना, पणजी आजी पणजी, आमच्या अण्णा पण पणजी.
आता आता खरी आजी झाली.
पंजोबा.
पणजीच्या मांडीत बसायचे.
दिवे बनवायला घेतले किती?
हा. किती लागतात? 11 ना वाटतं? 11.
11 दिवे बनवायला घेतले तांदळाच्या भाताचे,
दिवे बनवायचे तांदळाच्या पिठाचे.
तांदळाच्या पिठाचे. एक ताई ना आली, एक ताई येते. ती कुठे ताई?
पेढे आणायला गेली.
मिठाई आणायला गेली.
पीठ आहे ना जास्त जाऊ दे, संपू दे. एवढं पिठाचं करायचं.
नाही, असं नाही.
जास्त तब्येत पण नको, जास्त तब्येत पण नको.
आहे ना मग. तर गाईज आता सुरुवात झालेली आहे, सर्व आवरायला घेतलं आहे. आता मला तर नाही माहिती काय, फर्स्ट टाईम आहे. ताई यांना सर्व माहिती आहे, त्यांच्या पोराचं पण केलं ताईंनी.
म्हणजे कुठे बाहेर जाता बिता तिथं चांगलं असतं इकडे.
गळ्यात.
आम्ही 1.25 महिना ठेवतो.
कुठे पण बांधलं तरी चालतं, हातात, गळ्यात.
चालतंय ना हातात.
हो हो, पण गळ्यात शक्यतो नाही बांधत, हातातच बांधतात, कारण माऊस
हातात, गळ्यात कुठे बी बांधायचं.
हातातच बांधतात हा, टोचतं ते.
वगैरे लहान बाळ असतं ना, इथं टोचतं ते. हम्म.
ज्योतीचं पण गळ्यातलंच गेलेलं आहे, हातामध्ये करायचं होतं.
छोटं असेल तर चालेल का? हा. छोटं वाडगा असेल तर चालेल का मोठं चालेल की तो काय बांधून घ्यायचा
हातामध्ये.
ए छोटा चालेल का बघ कशाला?
दोरा. काय छोटा वाडगा चालेल? वाडगा बघ चणे.
चणे भरपूर आहेत.
खोबऱ्यामध्ये उद्यापर्यंत ठेवायचं आहे ना संध्याकाळी.
उद्या 5 वाजता दिवा लावायचा.
आमच्या इथे असं केसात पण घालतात थोडा.
परत
हा, आणि 6 वाजता उचलायचं सगळं.
ना. काही जण
सकाळी परत लावायचा.
सकाळी नाही, संध्याकाळी 5 वाजता.
संध्याकाळी.
आणि 6 वाजता उचलायचं आणि सगळं पाण्यामध्ये सोडून द्यायचं.
संध्याकाळी 6 वाजता.
हा, फक्त ते हळदी कुंकू आहे ना, ते ठेवायचं. 12 दिवसांनी आता तुम्ही 5वी म्हणजे 12वी करतात ना, तेव्हा ते हळदी कुंकू म्हणजे 12 खडे आणायचे.
12वीला.
हा, 12 ते दगड असतात ना बारके बारके खडे, गोल गोल
12 दगड आणायची.
12वी
गोल गोल दगडी आणायची ते त्याची पूजा करून मग ते ठेवायचे.
हा, त्याची पूजा करायची आणि मेथीची भाजी आणि डाळ भात निवेद दाखवायचा आणि त्याची पूजा करायची.
हा, ते माहिती.
ते घरातले घरात करतील
ते माहिती आहे.
हा, घरातल्या घरात कोणाला
म्हणजे.
हा, घरातल्या घरात.
बोलायचं.
तर बाबूला नेतात ते गाईस, तर पूजा करायला पाया पडायला बाबूला विस्केला पाया पडून घेईल.
डोकं टेकून आता तुला नाही जाय जमत ना बसायला.
हे बघ कसं बघता ते पक्का आगावे.
पूर्ण उघडा केलाय ना त्याला,
कपडे घातलेले.
कपडे काढा उघडा करा.
उघडा करायचा.
हा, आता उघडा करावा लागेल त्याला.
तिथं बस, तिथं बस आणि कर. हा, साडी बघ अरुणा.
साडी साडी हा, ते तसं तो मग घाबरल्यासारखं होईल.
नाही नाही नाही.
पकड डोळ्याचे, पकड पकड, रुमाल पकड.
बस बस.
बस झाला सर, बस झाला सर.
इकडे बघ.
प्रसन्न झाला तुला.
काय करायचं बाया, बाई मावळणीला.
चांगलं होईल अजून.
मावळणीला
केलं का तांदळाची केली?
आता भरून घे. बाळा ते दे ना हे करून.
पटापट करून घेऊ चला.
काय
तिच्या ओट्या भरून.
हा, तिची ओटी.
तर गाईज, आता ओटी भरायची. एस के झालेलं आहे बाबूचा पाचवी फक्त. बोल, लवकर लग्न होऊन दे पुढच्या वर्षी.
पाचवी जो.
त्याच्या पुढच्या वर्षी अजून लगेच पोराच्या पाचवीला.
तू पडतच राहा.
आजी, याचं पण लग्न आहे वर्षी, ह्याचं पण लग्न आहे ह्या वर्षी, लग्न आहे ह्याचं पण. शुभमचं पण लग्न आहे ह्या वर्षी. हा, लगेच दुसरी पाचवी.
वर्षात दोन दोन.
रेडी आहे.
तुला का करतो?
हा रेडी आहे पण रेडीच नाही ना. हा रेडी आहे.
करून टाकलं बाबा, बस झाला आता तुझं. सगळ्यांच्या घुगऱ्या खाल्ल्या आता.
कधी होईल? कधी होईल? एप्रिल मे बोलतो आजी. Last April May, last April May. हा हा बघू आपण लास्ट. तो गाईज झाला प्रोग्राम आता मस्तपैकी एकदम पाचवी झालेली आहे. आता जेवणाचा कार्यक्रम आणि मस्त पाचवी झाली आणि आता बघू नंतर थोड्या वेळाने सेलिब्रेशन पण करायचं आहे. केने केक आणलाय, बोलतो केक कापायचा आहे, तर बघू कसला केक आहे, समजेल तुम्हाला.
म्हणजे मला साडी चेंज करायला एसके बोलते.
कापू ना केक, थोडं जेवण तर करून घे पहिले, केक नंतर कापू, पहिले जेवण करून दे. तर काही प्रोग्राम झाला तर जेवण करून पण आलो आणि एसके जेवण करते, शिवानी आहे आणि आता ताई त्यांना पण आम्ही गिफ्ट घेतलेल्या साड्या एसके त्यांनी, तर साड्या घेतल्या आहे. आता एसके पण साड्या देतात, प्रोग्राम बाकी आहे आणि एसके बोलते काहीतरी सरप्राईज आहे, केक कटिंग करायचं आहे, तर मला माहिती आहे थोडंसं, तर बघूया आपण काय केक
सगळे आपले दाजी आणि आम्ही कट करूया, तेव्हाच मजा येईल.
मजा आली तेव्हाच कट करू ना, दाजी बिजी आले ना सर्व.
दाखवलं ना, तेव्हाच दाखवलं.
आलात नातेवाईक, आपले मित्रमंडळी, आनंद वाटला. छोटासा कार्यक्रम आहे परंतु तो एक आनंद उत्सव म्हणून साजरा केला.
बरोबर आहे.
त्याच्यात मोठेपण आम्हाला तुम्हाला सगळ्यांनाच आहे. आजच त्यांनी चांगल्या प्रकारचं वागणूक ठेवली, सहभागी झाले, त्यामुळे आपल्याला सुद्धा खूप आनंद वाटला. त्यांना परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना करूया आपण सर्वजण सगळ्यांच्या वतीनं, माझ्या चिखले परिवाराच्या वतीनं सांगतो का या जावई मुलगी यांचं भविष्याचं आयुष्य सुख समाधानाचं आनंदाचं जावं आणि त्यांच्या हातून चांगली कृत्य घडोत आणि त्या कृत्याचं फळ त्यांना नेहमी त्यांच्या मुलाबाळांना मिळो आणि कुठल्याही हे न राहता त्यांना आनंदी आनंद जीवन जगावं अशी मी परमेश्वर प्रार्थना करतो. आणि दोन शब्द तुमच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद देतो.
तर गाईज बघा अख्खी फॅमिली आमची, आजी आहे, पप्पांची आई आहे आणि ताई मोठी आणि ते जिजू आहे. सर्व फोटो काढून घेतात आजीसोबत. फॅमिलीचा एन्जॉय चालू आहे सर्वांचा. घरातल्या घरात फंक्शन होता, मस्त झालं एकदम. आणि आता केक पण कटिंग केला 50 केचा. इंस्टाग्रामवर 50K झालेले आपले कालच.
बोलो ना कोमल, तू आणि तर मध्ये राहा आणि त्याला आपल्या ना लेवल मध्ये. यांना इंस्टाग्राम बद्दल खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक देशमुख परिवार, चिखले परिवार, पाटील परिवार, खाती परिवार यांच्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे सुद्धा खूप खूप शुभेच्छा. यांच्या पुढच्या वाटचालीसाठी अभिनंदन, आशीर्वाद आणि बाबूसाठी सुद्धा.
कुठे गेलं ते? थांब. बघ मॅचिंग झालं तुझ्या ड्रेसला, साडीला.
कोणता मॅचिंग आहे हा? हा कोणता मॅचिंग कलर आहे?
ह्याच्यात रेड, पिंक वर रेड.
तर गाईज फायनली आलो घरी आता. आत्या आत्या आजी सर्वांना सोडून आलो घरी आणि खूप मस्त वाटलं आणि खूप भारी प्रोग्राम झाला. छोट्यामध्ये मोठा झाला पण फॅमिलीसोबत जो प्रोग्राम झाला ना एकदम जास्त मजा आली. तर चला पटकन घरी जाऊ, एसके वाट बघते. बाबा झाडू मारतात आता. प्रोग्राम झाला मस्तपैकी, आलो सर्वांना सोडून, झाडू मारून घेतलेलं आहे. आज कोणता देव पावला काय माहिती काय ना, आज कोणता देव पावला आहे ना झाडू मारतात ते? हा काल
त्यातले बरं झालं आहे ना.
हो काय म्हणतात?
म्हणजे नाही नियोजन
कसं झालं नियोजन?
घाय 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 सगळंच केलं होतं ना.
नाही नियोजन कसं झालं?
पण ते मस्त झालं ना. मग नियोजन अर्जंटमध्ये केल्यामुळं आणि ते ध्येय चांगलं ठेवलं होतं.
मस्त झालं ना? अर्जंटमध्ये केलेलं, चांगलं झालं.
म्हणून बुवा कसं काय झालं बुवा कार्यक्रम सगळ्यांना नातेवाईकांना ह्यांना त्यांना बोलवलं तुम्ही, म्हणजे सगळे आले ना ते.
झाला. हां घरातल्या घरात होतं, मस्त झालं.
त्याच्यात आनंद आहे ना आपल्याला.
जाऊ सर्वांना घेऊन गावाला जाऊ अण्णा, मज्जा मजा करू. कोकणात जाऊ आपण, कोकणात कोकणाची ट्रिप करायची आता.
गोवा गोवा अण्णा, गोवा जायचे.
नाही गोवा नको अण्णा, कोकणात आपण इथे जाऊया.
अण्णांना बोललो कोकणात जाऊया आता मस्तपैकी. सर्वजण कोकणात गेलो पक्की मजा येईल. जेवढे आज म्हणजे सर्व होते ना तेवढे सर्वजण असताना कोकणात जाऊ.
दोन्ही फॅमिली.
दोघी ना तिघी फॅमिली. आम्ही दोघांनीच अजून फोटो नाही काढले, तर फोटो काढून घेऊया.
बाळा तिकडे
सर्व फॅमिली मजा आली आज, मस्त वाटलं एकदम.
समजलं बाबू असल्यावर कसं
सर्व कार्यक्रम छोटा कार्यक्रम होता घरामध्ये, पण वाटलंच नाही एवढं भारी होईल, कारण सकाळी डिसिजन घेतलेला आईने का आज करून टाकूया, 12 दिवशी नाही करत म्हणून ना.
हा ना, वाटलंच नाही. किती 10 वाजता. हो ना, 10 वाजता ठरवलं.
10 वाजता ठरवलेलं ना, आणि झाला पण. जितकं म्हणजे पटापट ठरवलं तर जास्त प्लॅनिंग केलं ना मग चौपट होऊन जातो.
अचानक ठरलं सगळं.
हां म्हणजे कॅन्सल होऊन जातो.
ते आजीने घाई केली जास्त.
त्यापेक्षा आजीने काय केली ना, काय आजी तुम्ही घाई केली,
मग
नुसतं घाई करतात.
12वीला नसतं झालं बोलले सगळे कार्यक्रम दोन.
हो ना, 12वीला नाही कसं करतात ते पण बोले नाही करत.
12वीला नसतं. नाही, ते आपल्या घरची घरी करायचं.
चला जाऊन दे, झालं बा असं आता टेन्शन नजर बिजर काढू शकतो. आणि आजी का पाचवी का करतात पटापट? पाचवी कसला कार्यक्रम असतो म्हणजे?
भजनाचा.
भजनाचा नाही.
हे पाचवी आपण का पुसतो?
करतो ना मुडकं
हा.
तो इकडे काय करतो
म्हणून सांग.
हा,
सटवायची सटवायचं सटवाई
सटवाई देवीचं असतं आपले भविष्य लिहून जात असते है ना आजच्या दिवशी ते आपलं पूर्ण.
इथं अक्षर घालून जात नाही.
नाही.
आता सवय लावतो मी आईकडे ठेवायची, म्हणजे आम्हा दोघांना गोव्याला गोव्याला फिरायला.
पडला काय नाही सवय मला.
आज तर दुसरा कार्यक्रम घेतलाय भांडी घासायचा. मगाशी हे घेतलेलं, आता भांडी घासायला घेतलंय. काय बाबा असं काय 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 झालं काय भांडी बिंडी घासतात ते? आज सूर्य कुठला उगवलाय? हा,
सूर्यचंद्र उगला चंद्र.
एवढे भाजी उरले तर काय करणार?
एवढी भाजी 2 दिवस खाऊया आता मस्त.
मग ठेवा लागलं व्यवस्थित.
बाबांकडे द्यायला पाहिजे होतं.
बाबा सर्वांकडे द्यायचे, सर्वांना भरून द्यायचे ते.
हा, दादाला बोला ना. दादाला पण जाताना घरी आहे.
आता नाही घेऊन ना, आता उद्या उद्या उद्या.
आहे का?
नाही सकाळी नेलं मी दादांना.
सकाळी जातो जेवून जा मग घेऊन जा.
बाबू झोपला आमचा मस्त पैकी, आज त्याचा प्रोग्राम झालेला आहे. चलो शूट करेंगे.
तसं म्हणलं असतं तर मग भांडं नसतं दिलं इकडून इकडं.
चला 50K पण झालेले आपले इंस्टाग्रामवर. आज 50K झाले. बाबू आल्यावर खूप दिवसापासून अडकलेले, मला सक्सेसफुल 50K पण झालेले आहे. तर सेलिब्रेशन केलं वर्षापासून 50K झाले.
खूप वर्षांपासून अडकलेले बोला.
पहिले झाले म्हणजे 52K झाले एकदा लग्नाच्या 6 महिन्यानंतर.
हा,
नंतर मी काय अकाउंटवर लक्ष नाही दिलं तर परत कमी झाले, पण आता
कमी कशी आली?
कमी झालते, 47 वर गेलते अडकलेले.
परत रीच वाढला, 47 46 वर होतो, आता 3000 वाढले पटापट पटापट.
तर बाबू आला तर लकी ठरला तुम्हाला फायनली. आता केक सोबत फोटो काढायला पण केक नाही राहिलाय.
असं एकच साईज राहिली फक्त. नवीन स्टाईलचा केक राहिला. आम्ही फोटोच नाही काढले का?
पेस्ट्री पेस्ट्री आहे ती.
फर्स्टली चल
चले जा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
झोपून घ्या, परत उठल्यावर मग हे करा.
तर मित्रांनो लय भारी प्रोग्राम झाला आजचा. तर कसा वाटला आमचा प्रोग्राम आणि कसा वाटला ब्लॉग? ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम करा.
थांबा ना, टाकले का?